Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे A N M first year primary health केअरच्या M C Q. तर एम सी क्यू खूप महत्त्वाच्या आहे ए एन एमसाठी आणि खूप वेळा येऊन गेलेले आहेत. आणि सहा एम सी क्यू आहेत पाच मार्क्ससाठी. याच्यामध्ये पाच मार्क्ससाठी हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपण एक एक्स्ट्रा ॲड केलेली आहे रिकामी जागा, तर त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा शेवटपर्यंत. आणि जर आप आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर जॉईन झाले नसताल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईव्ह क्लाससाठी आपल्या चॅनलला जॉईन व्हा. तर सुरू करूया व्हिडिओला. ताप उतरण्याची पद्धतमध्ये रुग्णाला ताप हळूहळू पायरीने येते. आता ताप उतरण्याची जी पद्धत आहे ते रुग्णामध्ये कशी येते, तर हळूहळू पायरी पायरीने तो होतो असे त्याला म्हणतात रिकामी जागा. तर याचा ऑप्शनमध्ये आहे लायसिस, स्थिर ताप, क्रा क्रायसिस व अस्थिज्वर. तर याचं उत्तर आहे लायसिस. ताप उतरण्याच्या पद्धतीमध्ये रुग्णाला हळूहळू पायरी पायरीने ताप होते, तर त्याचा आन्सर आहे लायसिस. दोन नंबर, फुफ्फुसांना जंतुसंसर्ग होणे म्हणजेच रिकामी जागा होय. ऑप्शनमध्ये ब्रॉन्कायटिस, टॉन्सिलायटिस, निमोनिया व अस्थमा. तर याचा आन्सर आहे फुफ्फुसांना जंतुसंसर्ग होणे म्हणजेच निमोनिया होणे. याचा आन्सर आहे निमोनिया. तर हर्पिस हे फेब्रिलिस सॉरी फेब्रिलिस हे रिकामी जागा आजारामध्ये दिसणारे लक्षण आहे. तर हर्पिस काय आहे, तर एक फेब्रिलिस रिकामी जागा आजारामध्ये होऊन दिसणारा तो लक्षण आहे. तर ऑप्शनमध्ये asthma, lobar pneumonia, herpes dots व ब्रॉन्कायटिस. तर याचा आन्सर काय, तर हर्पिस डॉट्स हे एक हर्पिस फेब्रिलायसिस आजारामध्ये लक्षण दिसून येते. त्याच्यानंतर आहे थुंकी नमुन्यात एक एक करवी संसर्ग आढळून येणारा नवीन रुग्णाला रिकामी जागा औषध उपचार सुरू करतात. त्याच याचा आन्सर आहे cat one, cat third and cat second, cat one व कॅट टू. तर याचा आन्सर आहे, हे मराठीमध्ये आहे तुमच्या, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येत नाही. तर याचा आन्सर आहे अँटी एटी टी हे म्हणजेच ड कॅट वन व कॅट सेकंड.
त्याच्यानंतर आहे नंबर पाच, पल्स पोलिओ लसीकरण मोहीम रिकामी जागा साली सुरू झाली. ऑप्शनमध्ये आहे एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव. तर याचा आन्सर आहे पल्स पोलिओ लसीकरण मोहीम हे एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू झाली. नेक्स्ट आहे सहा, मेंदूंच्या आवरणांना जंतुसंसर्ग म्हणजेच रिकामी जागा मेनिंजायटिस, ओटायटिस मीडिया, टॉन्सिलायटिस व ग्लोटायटिस असे म्हणतात. त्याचा आन्सर आहे मेनिंजायटिस. तर मेंदूचे जे आवरण आहे त्या आवरणात जंतुसंसर्ग म्हणजेच मेन मेनिंजायटिस असे म्हणतात. याचं आन्सर आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, लाईव्ह क्लाससाठी आपल्या चॅनलला लगेच जॉईन व्हा. आपण पूर्ण विषयाची त्याच्यामध्ये लाईव्ह क्लास हे मी घेत असते. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती. आणि याच्या पुढचे जर तुम्हाला प्रश्न हवे असतील, जसे की जोड्या जुडवा, चुकी बरोबर, कारणे लिहा, सर्व आपण तर कमेंट करा, आपण त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवू. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.